मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, वयवाढ संदर्भात आंदोलन आहे विद्यार्थ्यांचं. सर्व विद्यार्थ्यांनी जमावा संविधान चौक नागपूर इथं. तुम्हाला सर्व डिटेल दिलेली आहे, कुठं कशा पद्धतीने बॅनर काय बघून घ्या. सर्व खाली पण तारीख वगैरे तुम्हाला येईल. प्रिय मित्रांनो, आता तरी सर्वजण जागे व्हा, कारण की लक्ष द्या, कारण की तुम्ही सपोर्ट करणार तेव्हाच होईल. कारण की मुकुल भाऊची जी टीम आहे भरपूर प्रयत्न करते, पण एकट्या माणसाने होणार नाही. तिथं आमरण उपोषणला किंवा तिथं आपल्या त्या याला, आणि हे आमरण उपोषण कुठलंही बेकायदेशीर नाहीये, परमिशन घेतलेलं आहे. म्हणून तेवढ्या विद्यार्थ्यांना शक्य होईल, जेवढ्या विद्यार्थ्यांना नागपूर पोहोचता येईल तेवढ्या विद्यार्थ्यांनी नागपूर पोहोचा. आणि जे रेग्युलर विद्यार्थी आहेत, जर तुम्ही तुमच्यावर कुठला अन्याय नाही होतोय प्रिय मित्रांनो, कारण की अन्याय का होत नाही हे जे वयवाढ संदर्भात, कारण की सरकारने 31 डिसेंबरपर्यंत बोलले होते भरती काढण्याचं, त्यांनी काढले मार्चमध्ये, कारण की एका दिवसाला हजारो विद्यार्थी वयातून एजबार होत असतात. म्हणून या विद्यार्थ्यांची मागणी आहे, तुम्ही काही करून जेवढे पण विद्यार्थी असेल, बॅनर आहे जे तुम्हाला संविधान चौक नागपूर इथं तुम्हाला सर्वांनी एकत्र व्हायचं आहे आणि मुकुल भाऊच्या टीमला सपोर्ट करायचा आहे. कारण की तुम्ही सपोर्ट करणार तर नक्कीच तुमचं हे मागणी मान्य होईल, कारण की पुढे विधानसभेचं इलेक्शन लागतंय आणि आपल्या मागण्या पूर्ण होतील. आणि SCBC वाल्यांचं पण, कारण की नंतर नंतर हे दाखलेच देत नव्हते ते विद्यार्थी पण खूप राहून गेलेले फॉर्म भरण्यापासून, त्या विद्यार्थ्यांना बी संधी मिळावी. कारण की येणारी आता 19 तारखेपासून ग्राउंड चालू होत आहेत, त्यांना डिटेल देऊन टाकलेले. तर आपल्याही या विद्यार्थ्यांचं वयवाढबद्दल पूर्ण सर्वांनी ताकदीने एकत्र या. कमेंट करून चालणार नाही, नुसते तुम्ही कमेंट करतात सर वयवाढबद्दल बोला, असे भरपूर कमेंट आहेत, पण दादा कमेंट करून चालणार नाही, ते प्रत्यक्षात जावं लागेल. आणि आपले बी विद्यार्थी बोगस आहेत जे पण आहेत, अहो हा आपल्याला वयवाढ मग तुम्ही एकत्र व्हा ना थोडे, कारण आपण एकत्र नाही म्हणून ते सर्वात पहिले आजपर्यंत हा मुद्दा का लेट झालेला आहे, कारण की पूर्ण एकत्र होत नाही. झाले बी जमा 5-50, त्या 5-50 विद्यार्थ्यांना त्यांचं प्रेशर नाही पडत. तुम्ही हजारो विद्यार्थी एकत्र व्हा तर नक्कीच प्रेशर पडेल. आणि RS academy कायम या मुद्द्याबद्दल किंवा आपल्या या विद्यार्थ्यांच्या सोबत आहे आणि राहणार. कारण सर्वात पहिले हे जे आता जे चॅनल आहे तुम्ही पाहिलं असेल, खूप कमी दिवसात हे 40K पर्यंत पोहोचलंय का, हा फक्त विश्वासाचा भाग आहे. आणि प्रिय मित्रांनो, सत्याच्या बाजूने कायम सत्याच्या बाजूनेच राहील. म्हणून जेवढे विद्यार्थी सर्वांनी आता आंदोलन पोहोचा, तुम्हाला तारीख बिरीख कुठं पोहोचायचंय कोणत्या जागेवर सर्व विद्यार्थ्यांनी पोहोचा आणि मुकुल भाऊला सपोर्ट करा. कारण की मुकुल भाऊ एकटा किती करणार आहे, सर्वांनी जर एकत्र येऊन, आणि आपला जो ग्रुप आहे वयवाढचा तिथं पण 1000+ विद्यार्थी आहेत. प्रत्येक विद्यार्थी जेवढ्या ग्रुपमध्ये विद्यार्थ्यांना एवढे विद्यार्थी बी पोहोचले ना ॲक्च्युअलमध्ये, तरी माझे प्रिय मित्रांनो आपलं वयवाढचा मुद्दा हा निकाल लागणार आहे आणि त्यांना द्यावाच लागणार आहे. आपली कुठलीही बेकायदेशीर मागणी नाही, म्हणून जेणेकरून जेवढे विद्यार्थी एकत्र होतील लवकरात लवकर एकत्र व्हा. आणि 19 तारखेच्या ग्राउंडच्या आत आपल्याला त्यांनी एक दिवस बी मुदत दिली ना फॉर्म भरायसाठी, खूप झाली. एक दिवसात सर्वांचे फॉर्म भरले जातात, खूप काही लाखो विद्यार्थी नाहीत, हजारोमध्ये विद्यार्थी आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरले जातील आणि ते बी तुमच्याबरोबर ग्राउंड वगैरे करतील. आणि सर्वांनी सपोर्ट करा. हा व्हिडिओ प्रत्येकाने एक काम करा, कारण सर्व विद्यार्थ्यांवर पोहोचवा, सर्व विद्यार्थ्यांबरोबर बॅनर पोहोचवा आणि ते काम जोरात चालू आहे आणि आपले विद्यार्थी सर्व बसणार आहे आणि तुमचा पण सपोर्ट हे पाहिजे. आणि मुकुल भाऊला नक्की सपोर्ट करा, कारण की तो दादा खूप मेहनत घेतोय, तो प्रत्येक यूट्यूबवाल्यांना कॉल करतोय, प्रत्येक विद्यार्थ्याशी संपर्कात आहे. आणि सर्वांनी आता एक ही दाखवा मित्रांनो, आणि काही डाऊट असतील तर कमेंट करा, नक्कीच तुमच्या कमेंटला रिप्लाय भेटेल मित्रांनो.
जय हिंद.